उपचार सुरू असताना दोन जीबीएस बाधित रुग्णांचा मृत्यू. शासकीय रुग्णालयात दाखल झालेल्या जीबीएस रुग्णांपैकी दोन रुग्णांचा मृत्यू झाला असून ते दोघेही जिल्ह्याबाहेरील असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी दिली. रुग्णालयात दाखल झालेल्यांपैकी 12 रुग्ण बरे होऊन घरी परतल्याचेही त्यांनी सांगितले. मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हुक्केरी, जिल्हा बेळगाव येथील एक 15 वर्षाचा जीबीएस बाधित रुग्ण दाखल झाला होता. उपचार सुरू असतानाच त्याचा 12 फेब्रुवारीस मृत्यू झाला. तर सांगोला, जिल्हा सोलापूर येथील 60 वर्षाची महिला रुग्ण उपचारासाठी दाखल झाली असताना तिचा शुक्रवारी पहाटे 3 वाजता उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. आतापर्यंत रुग्णालयात 12 जीबीएस रुग्ण उपचार घेऊन बरे झाले असून त्यामध्ये 6 महिला, 6 पुरुष असल्याचे डॉक्टर गुरव यांनी सांगितले. मृत्युमुखी पडलेल्या ज्येष्ठ महिलेस सहव्याधी असल्याचे समजले. दरम्यान काही खाजगी रुग्णालयात 7 जीबीएस रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती मिळाली. हा आजार जितक्या लवकर उपचार सुरू केले जातील तितक्या लवकर आटोक्यात येत असून रुग्णांनी पायात मुंग्या येणे, अशक्तपणा जाणवत असेल तर तातडीने उपचार घेतले तर निश्चितपणे या आजारातून मुक्तता होऊ शकते, असे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी सांगितले. दरम्यान नागरिकांनी पिण्यासाठी दूषित पाण्याचा वापर करू नका. पाणी उकळून, गाळून, थंड करून प्यावे. तसेच वरील लक्षणे दिसू लागताच तात्काळ नजीकच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. जिल्ह्यात जीबीएस रुग्णसंख्या 14वर दिसत असली तरी यापैकी काही रुग्ण बाहेरील जिल्ह्यातील आहेत. त्यामुळे नागरिकांनी भीती बाळगू नये, असे आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी केले आहे. शासकीय रुग्णालय सतर्क असून रुग्णांसाठी आवश्यक उपचार सुविधा उपलब्ध असल्याचेही त्यांनी सांगितले.